हे भविष्य तुम्ही ऐकत आहात पंडित अमोघ कुलकर्णी यांच्याकडून. नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत शक्तिशाली आहे, कारण 29 डिसेंबर 2025च्या रात्री 11 वाजून 17 मिनिटांवर घडणारा एक ग्रहयोग तुमच्या 2026चं भविष्यच बदलून टाकू शकतो. धनुराशीत बुधाचा प्रवेश आणि सूर्याची एकत्र उपस्थिती तयार करतीये अद्भुत बुधादित्य योग. हा योग बुद्धी, आर्थिक वाढ, निर्णय क्षमता, प्रतिष्ठा आणि भाग्योदय यांचा प्रतीक मानला जातो. आणि यावेळी हा योग तीन राशींसाठी विशेष शुभ आहे: मेष, कन्या आणि कुंभ. या तीन राशींच्या आयुष्यात वर्षाअखेरीचा हा योग मोठा टर्न अराउंड देऊ शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण अखेरीस 2026साठी एक अत्यंत महत्त्वाचा संकेत सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मध्येच सांगतो, सबस्क्राईब करून ठेवा. दररोजचं ग्रह विश्लेषण तुम्हाला नेमकं मार्गदर्शन देईल. 1. मेष राशी. थांबलेली कामं आता गती पकडतील. मेष राशीसाठी बुधादित्य योग म्हणजे प्रगतीचा वेग वाढवणारा कालखंड. धनुराशीतील सूर्यबुध तुमची निर्णय क्षमता तिखट करतात. जिथे आधी गोंधळ होता, तिथे आता स्पष्टता दिसू लागते. लांब काळापासून अडलेली कामं अचानक पूर्ण होण्यास सुरुवात होईल. व्यवसायात नवीन नफा, नोकरीत रेकग्निशन आणि परीक्षा इंटरव्ह्यूमध्ये यशाची शक्यता अत्यंत प्रबळ आहे. घर, दुकान किंवा जमिनीची खरेदी करायची इच्छा असेल तर हा काळ अगदी योग्य. सामाजिक प्रतिष्ठा वाढण्यातही हे दिवस महत्त्वाची भूमिका निभावतील. येत्या काही दिवसात मेष राशीसाठी हे गोल्डन 10 डेज ठरू शकतात. 2. कन्या राशी. आर्थिक वर्षाव आणि करिअरमध्ये बूस्ट. कन्या राशीचा स्वामीच बुध, त्यामुळे बुधादित्य योगाचा प्रभाव इथे दुप्पट दिसतो. पहिली मोठी गोष्ट म्हणजे नवीन इन्कम सोर्सेस. गुंतवणुकीतून परतावा, अचानक मिळकती आणि व्यवसायाच्या विस्तारासाठी हा सर्वोत्तम काळ आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी प्रमोशन, रोल एक्सपॅन्शन किंवा सिनियर लेव्हलचं ट्रस्ट सहज मिळू शकतं. तुमची डिसिजन मेकिंग इतकी स्पष्ट होईल की लोक तुमच्याकडून मार्गदर्शन मागतील. वैवाहिक नात्यात ताण कमी होईल, संभाषण शांत आणि स्पष्ट होईल. तुमची रचनात्मकता उंचावेल. फ्रीलान्सिंग, साईड बिझनेस किंवा नवा प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी हा काळ परफेक्ट आहे. 3. कुंभ राशी. घर, वाहन खरेदी आणि कौटुंबिक शांतता. कुंभ राशीसाठी हा काळ ट्रान्सफॉर्मेशन पिरियड आहे. विचारांना क्लॅरिटी मिळेल, निर्णय घेण्याची ताकद वाढेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घर, वाहन किंवा जमीन खरेदीचा शुभयोग सक्रिय होतो. जे प्लॅनिंग अनेक वर्षांपासून सुरू होतं, त्याला आता प्रत्यक्ष रूप मिळू शकतं. व्यवसायात नवीन कॉन्ट्रॅक्ट्स, नवीन ग्राहक आणि संभाव्य विस्तार दिसेल. नोकरीत प्रतिष्ठा आणि व्हिजिबिलिटी वाढेल. कौटुंबिक ताणतणाव कमी होतील. घरामध्ये शांततेचं वातावरण निर्माण होईल.
2026च्या सुरुवातीला कुंभ राशीसाठी एक मोठा मेंटल स्ट्रेंथ बूस्ट येणार आहे, ज्याचा पाया हा बुधादित्य योगच घालतो. शेवटचा राजयोग संकेत. 29 डिसेंबरपासून 7 जानेवारी 2026 पर्यंत या तीनही राशींना अत्यंत शक्तिशाली कॉस्मिक एनर्जी मिळते. पण या योगाचा पूर्ण लाभ फक्त त्यांनाच मिळतो जे वर्षाअखेरीच्या एका महत्त्वाच्या अलाइनमेंटला फॉलो करतात. तो अलाइनमेंट काय आहे, तो पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे, मिस करू नका. आपण ऐकत होतात पंडित अमोघ कुलकर्णी. पुन्हा भेटूया पुढील भविष्यासह.